कलियुगामध्ये आता बरेच लोक काही स्त्रियांची निंदा करतात, पण माझ्या कबीरदासजीनं सुंदर उत्तर दिले. स्त्रिया की निंदा मत करो यारो, स्त्री है रतन की खान, तिसे पैदा हुए भीष्म, द्रोण, प्रल्हाद, हनुमान. मोठे चिरंजीव या पदावर भूतलाचा सगळा भार घेतला जन्म मृत्यूचा, आणि ते जीव असणारे महिलांच्या पोटाला येतात. म्हणून महिलाची निंदा करता येत नाही. आणि महिलांनी परमार्थ करावाच. ज्या घरामध्ये परमार्थिक असणारी स्त्री आहे तिथं महाराज म्हणतात वळण बदलत नाही आणि सगळे सर्व काळ तिच्या घरी असतात. सर्व काळ कशाला म्हणावं आपल्याला कळायला पाहिजेत ना. काळ आपल्याला काळ कळायला पाहिजे, काळ. हा, सर्व काळ महाराज म्हणतात स्त्री परमार्थिक असेल तिच्या घरात सर्व काळ राहत असतात. म्हणून स्त्रियांनी परमार्थ केला पाहिजे. आणि स्त्रियांच्या परमार्थामुळे काय होतं तर माऊलीनंच उदाहरण दिलंय, खळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्म रती वाढो भूता परस्पर पडो मैत्र जीवांचे. म्हणून सतत महिलांनी स्वयंपाक करत असताना पसायदानाचं चिंतन केलं पाहिजे. आपल्या घरात एखाद्या माणसाचा जर खळ नावाचा आसन गुण तर आपण मग तो वगळून जातो. इतकी ताकद त्या मंत्रात आहे. म्हणून महाराजांनी आज काल्याकरता अभंग घेतलेला आहे. अभंगाचं वर्णन जगद्गुरु तुकाराम महाराजांनी केलंय. कारण जगाच्या पाठीवर दुसरा नंबर तुकाराम महाराजाचाच. पहिले असणारे महाराज म्हणतात भगवान परमात्मा आणि दुसरे तुकाराम महाराज. काय सांगतात, जगामध्ये प्रकाशित व्हायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे, आणि ते सर्व जीवाला भगवंतानं दिले, सर्व जीवाला दिले. म्हणून एक उदाहरण आपल्याला सांगायचे का, तर आपली पूर्ण गल्ली ती आहे आणि फार सात्विक आहे. काशी तीर्थक्षेत्रामध्ये विद्वान ब्राह्मण आहेत. काशी तीर्थक्षेत्रात सर्व जीवाला मुक्त होण्याकरता काशी विश्वनाथाचं तीर्थक्षेत्र आपण जातो धामाला, तिथं विद्वान ब्राह्मण. मग ते काय करायचे तर पूजा पाठ सगळे काय ब्राह्मण करायचे, आपल्या दहाव्याला क्रिया सगळं वगैरे तेच करायचे. पण एक श्रीमंताच्या दहाव्यावाल्यानं ब्राह्मणाला 3000चा बूट दिला होता. ब्राह्मणानं त्याच्यावर जास्त जरा माया केली. आता वय झालंय पण आपला ते बूट आहे, ज्याची जागा तिथंच ठेवलेली पाहिजे, पायाची पाय वाहना माऊलीनं सांगितले होतं ज्याची जागा तिथंच असली पाहिजे. पण त्याच्याकडून थोडी थोडी चूक झाली. झोपायच्या ठिकाणी आपलं असणारं मुख आहे ते कोणच बूट ठेवला. उठल्याबरोबर काय पाहावं तर संतांनी सांगितलं, उठोनिया पहाटे विठ्ठल पहा उभा विठे, चरणतयाचे गोमटे अमृत दृष्टी अवलोका. उठल्याबरोबर देव पाहिला तर देवाच्या डोळ्यातलं अमृत आपल्याकडे येत आहे आणि आपण अमर होतं. आपल्याला जन्म मरण इसरत इतकी ताकद भगवंताकडे पाहिल्याबरोबर. पण उठल्याबरोबर ब्राह्मणानं कोणाकडे पाहिलं? बुटाकडे. बरं, पाहिलं तर पाहिलं, पण अंतकरणातून तळमळ आले, किती सुंदर बूट होता म्हणले, पण आता मला वाटतं मी ह्या तापीतून उठतो का नाही आणि बूट घालणारच नाही असं वाटलं. म्हणणं आणि काळ येणं एकाच महाराज म्हणतात. लगेच भेट झाली. महाराज म्हणतात मग आता एकनाथ महाराजांना सांगून ठेवलं होतं, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंत्य हरिरूप.
अंतकाळी ज्याची ते काही वासना, अंतकाळी ज्याची नाही वासना, अंतकाळी ज्याची ते काही वासना, अंतकाळी ज्याची काही वासना, तेची पुढे जाना उभी ठाटे, तेची पुढे जाना उभी ठाटे, तेची पुढे जाना उभी ठाटे, तेची पुढे जाना उभी ठाटे.
अंतकाळी आपल्याला आपला अंत कोणालाच लक्षात येत नाही कधी होणार आहे ते, कारण ते पुसून नाही, रात्रंदिवस संघ आहे तुमच्या आमच्या आणि माझ्या असणारी सर्वांना विनंती. आणि कलियुगामध्ये जास्त काळ पुरुषांच्या डोक्यावर फिरतं म्हणून सांगितलं आहे. कोणाच्या? पुरुषांच्या. म्हणून माता माऊल्यांनी थोडी काळजी घेतली पाहिजे. सगळे महाराज लोक सांगतात आणि मीही आज तुम्हाला सांगते, कारण मी तुमची सगळ्यांची आई आहे. कारण सुनीताची मावशी म्हणल्यानंतर सगळ्यांचीच मावशी झाले ना. म्हणून महाराज म्हणतात आईशी कळवळ्याशी जाते करीला भाविना प्रीती. पुरुषांच्या जीवनामध्ये महाराज म्हणतात तीन हत्या फिरतात म्हणून सांगितल्या. म्हणून पुरुषांकडे जास्त असणारा परमार्थ करावा लागतात. राजा रावणानं 33 कोटी देवाची पूजा केली, पुरुषांना अजून एकही देवाची पूजा केली नाही. केली का? एकही नाही. कसे आले असतील 33 कोटी देव, पण कोणामुळे आले? राजा रावणाची आई कैकसी रोज महादेवाचं पूजन करत होते, पण दगडाची आई नाही, वाळूची आई नाही आणि कोणत्याच महादेवाचं नाही. तर घरामध्ये 5 पीठ तिचे असायचे आणि रोज त्या 5 पीठाचा असणारा महादेव करून अनुपम्य पूजा कैकसी करत होते. आणि तेच असणारे महाराज म्हणतात कैकसी कशासाठी करत होती, तर तिचा असणारा महाराज म्हणतात एक सावत्र पुत्र, त्याचं नाव होतं कुबेर. आणि त्या कुबेराच्या घरी 33 कोटी देवा याजानं पैसे नेत होते. म्हणून तिला वाटायचं माझा पुत्र असणारा जगात प्रख्यात व्हावं, म्हणून ती महादेवाचं पूजन करत होते. स्त्रियांनी महादेवाचं पूजन अनुपम्य केलं की पुत्राला संपत्ती, संतती, आयुष्य सगळं प्राप्त होत आहे. पण नेम आहे, कोण्या महादेवाची करावी? <laughs> आता हे आपल्याला काही सांगायला वेळ नाहीये. कीर्तन कोणाचं आहे? काल्याचं आहे. म्हणून आपल्याला इकडे काही जायचं वगळायचं नाही. म्हणून रावणाच्या माझ्या असणाऱ्या घरी, कुबेराच्या घरी 33 कोटी देवते तर माझे पुत्राच्या घरी आले पाहिजेत म्हणून ती पूजा केली. पण देवराज इंद्र कोणाचंच सिद्धी कार्याला जाऊ देत नाही, का तर त्याला एकच भीती, माझं पद जाईल, माझं पद जाईल. पण माझे संत सांगते, पदावर जर यायचं असेल तर काय करावं आपल्याला? राम म्हणता रामच होईल.
राम म्हणता राम होईजे.
राम म्हणता राम होईजे, राम म्हणता राम होईजे.
राम म्हणता राम
पदवी
राम म्हणता राम
मनी बसाने पदवी घेईजे, मनी बसाने पदवी घेईजे.
राम म्हणता राम होई.
हे राम म्हणता राम होईजे, राम म्हणता राम होईजे, राम म्हणता राम होईजे, राम होईजे.
काय वाजवायचं?